भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक बोधिसत्व भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण MA, PhD, DSc, LLD, barrister at law. आज आपण भाग दुसरा पाहणार आहोत. पहिल्या भागात आपण बाबासाहेबांनी या ग्रंथाविषयी लिहिलेली प्रस्तावना पाहिली, ज्यामध्ये बाबासाहेब बौद्ध धर्माकडे कसे वळले आणि त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ लिहिण्यास का सुरुवात केली याविषयी त्यांनी सांगितले आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तर दुसऱ्या भागात आपण पाहूयात बाबासाहेबांनी या ग्रंथासाठी लिहिलेला परिचय. परिचयामध्ये बाबासाहेब म्हणतात, भारतीय जनतेच्या एका तबक्यात बौद्ध धर्माबद्दल आस्था वाढत चालल्याची लक्षणे दिसत आहे. त्याबरोबरच भगवान बुद्धांचे जीवन व शिकवण यांच्या सुलभ आणि स्पष्ट निवेदनाबद्दलही मागणी स्वाभाविकपणे वाढत आहे. भगवान बुद्धांचे जीवन आणि त्यांची शिकवण सुसंगतपणे व संपूर्णतः सादर करणे हे जो बौद्ध नाही त्याला साध्य होणे फारच कठीण आहे. दीर्घनिकाय इत्यादी ग्रंथावर अवलंबून राहून भगवान बुद्धांची जीवनकथा सुसंगतपणे सादर करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा ती किती कठीण गोष्ट आहे हे प्रत्ययास येते. त्याहूनही त्यांच्या शिकवणुकीची सुसंगत अभिव्यक्ती प्रस्तुत करणे ही गोष्ट अधिक अडचणीचे काम आहे असे आढळते. जगात जेवढे धर्म संस्थापक होऊन गेले त्यापैकी बौद्ध धर्माच्या संस्थापकाचे जीवन व शिकवण सादर करण्याची समस्या निर्माण होते ती गोंधळून टाकणारी नसली तरी पुष्कळ अवघड आहे असे म्हणणे अतिशयोक्तीचे ठरणार नाही. हे गुरु प्रश्न सोडवावे आणि बौद्ध धर्म समजून घेण्या देण्याचा मार्ग मोकळा करावा हे आवश्यक नाही काय? जे बौद्ध धर्मी आहेत त्यांनी निदान साधारण चर्चेसाठी तरी हे गुरु प्रश्न मांडावे आणि त्यावर त्यांना जितका प्रकाश टाकता येईल तेवढा टाकावा. यासाठी अजून योग्य वेळ आली नाही काय? या वादग्रस्त प्रश्नावर चर्चा व्हावी म्हणून ते येथे उद्धृत करण्याची योजित आहे. पहिला वादग्रस्त प्रश्न भगवान बुद्धांच्या जीवनातील एका मुख्य घटनेबद्दलचा आहे, ती म्हणजे प्रव्रज्या. भगवान बुद्धांनी प्रव्रज्या का ग्रहण केली याचे पारंपरिक उत्तर म्हणजे त्यांनी जराजर्जर मनुष्य, एक रोगी व्यक्ती आणि एका मृतदेहाच्या शवाला पाहिले म्हणून. वरवर पाहता हे उत्तर हास्यास्पद वाटते. राजकुमार सिद्धार्थांनी बुद्धांनी आपल्या वयाच्या 29व्या वर्षी प्रव्रज्या ग्रहण केली. या तीन दृश्याची परिणती म्हणून जर त्यांनी प्रव्रज्या ग्रहण केली असेल तर ती तीन दृश्य तत्पूर्वी त्यांना कधीच कशी दिसली नाही? या शेकडोनी हजारोनी घडणाऱ्या नेहमीच्या घटना आहेत आणि त्या तत्पूर्वी बुद्धाच्या सहज नजरेस न येणे असंभाव्य होते. त्यांनी त्या त्याच वेळी प्रथम पाहिल्या हे पारंपरिक स्पष्टीकरण मान्य करणे अशक्य आहे. हे स्पष्टीकरण खरे दिसत नाही आणि ते बुद्धीलाही तर्कसंगत असल्याचेच पटत नाही. मग हे जर त्या प्रश्नाचे उत्तर नसेल तर खरे उत्तर कोणते? दुसरा गुरु प्रश्न आर्य सत्यांनी निर्माण केला आहे. भगवान बुद्धांच्या मूळ शिकवणुकीत चार आर्य सत्यांचा अंतर्भाव होतो काय? हे सूत्र बौद्ध धर्माच्या मुळावरच आघात करते. जीवन हे जर दुःख आहे, मृत्यू हे जर दुःख आहे आणि पुनर्जन्म हे जर दुःख असेल तर सर्व काही संपलेच म्हणायचे. या जगात ना धर्म कोण्या माणसाला सुखी करू शकतो ना तत्वज्ञान सुखी करू शकेल. जर दुःखापासून मुक्तीच नसेल तर धर्म तरी काय करू शकणार? आणि जन्मापासून दुःख अस्तित्वात येते अशा दुःखापासून मानवाची सुटका करण्यासाठी भगवान बुद्ध तरी काय करू शकणार? ही चार आर्य सत्य, ज्यात प्रथम आर्य सत्य दुःख आर्य सत्य आहे. अबौद्धांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याच्या मार्गात एक मोठा अडथळा आहे.
ही गोष्ट त्यांच्या बुद्धीला पटू शकत नाही, कारण असे वाटते की चार आर्य सत्य मानवाला आशा नाकारतात आणि त्याला निराशेच्या खोल खड्ड्यात ढकलून देतात. ही चार आर्य सत्य भगवान बुद्धाच्या धर्माला निराशावादी ठरवतात. असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की ही आर्य सत्य मूळ शिकवणुकीत अंतर्भूत होती काय, की ती भिक्खूंनी नंतर दिलेली जोड आहे? तिसरा प्रश्न आत्मा, कर्म आणि पुनर्जन्म या तत्वाबद्दलचा आहे. भगवान बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व नाकारले आहे, पण त्यासोबतच त्यांनी कर्म आणि पुनर्जन्म याबद्दलची तत्वे दृढतया प्रतिपादित केली आहेत असे सांगितले जाते. पण लगेचच प्रश्न उपस्थित होतो, जर आत्मा नाही तर कर्म कसे असू शकेल? जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा असू शकेल? हे गोंधळ निर्माण करणारे प्रश्न आहे. भगवान बुद्धाने कर्म आणि पुनर्जन्म हे शब्द कोणत्या विशिष्ट अर्थी वापरले? त्या काळी ब्राह्मण वापरत त्यापेक्षा निराळ्या अर्थी हे शब्द त्यांनी वापरले काय? असे जर असेल तर कोणत्या अर्थी ब्राह्मण वापरत त्या अर्थी त्यांनी वापरले काय? असे जर असेल तर आत्म्याचा स्वीकार आणि कर्म व पुनर्जन्म यांचे दृढ प्रतिपादन ही भयानक विसंगती नाही काय? ही विसंगती उकलण्याची आवश्यकता आहे. चौथा प्रश्न भिक्खू संबंधीचा आहे. भिक्खू संघाची स्थापना करण्यात भगवान बुद्धांचा काय हेतू होता? एक समाज निरपेक्ष आदर्श पुरुष निर्माण करणे हा त्यांचा हेतू होता काय? की जनतेच्या सेवेला आपले आयुष्य वाहिलेला आणि त्यांचा मित्र, मार्गदर्शक, तत्वज्ञ असलेला एक समाजसेवक निर्माण करणे हा हेतू होता? हा एक अगदी महत्वाचा प्रश्न आहे. त्यावर बौद्ध धर्माचे भवितव्य अवलंबून आहे. जर भिक्खू हा केवळ आदर्श पुरुषच असेल तर बौद्ध धर्माच्या प्रसाराला तो उपयोगी होत नाही, कारण जरी तो पूर्ण पुरुष असला तरी तो स्वार्थी पुरुषच राहणार आहे. उलट पक्षी जर समाजसेवक असला तर बौद्ध धर्मास तो आशाजनक होऊ शकेल. या प्रश्नावर गंभीरपूर्वक विचार झाला पाहिजे. केवळ तात्विक सुसंगतीच्या हिताच्या दृष्टीने नव्हे तर बौद्ध धर्माच्या भवितव्याच्या हिताच्या दृष्टीने विचार केला पाहिजे. मला आशा वाटते की माझे प्रश्न ज्यांची उत्तरे या पुस्तकात आपल्याला पाहायला मिळतील वाचकांमध्ये चेतना निर्माण करतील आणि त्यांची उकल करण्यासाठी त्यांना हातभार लावण्यास प्रवृत्त करतील. Dr. B R. Ambedkar.